और फिर देखो, झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी. झटपट पटापट,
Two trailer park girls go round the outside.
झटपट पटापट.
Two trailer park girls go round the outside.
और फिर ये आपको birthday party, function, new year, Deepavali, Dussehra कभी भी निकालो, टूटेगा नहीं. बीवी को मारो टूटेगा नहीं, आइटम को मारो टूटेगा नहीं. रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडते. आता ही तुम्हाला पाटापुढे, ताटापुढे, देवापुढे, मागे पुढे, सगळीकडे चोहीकडे काढत बसता रांगोळी. पाटापुढे, ताटापुढे, देवापुढे, मागे पुढे, सगळीकडे चोहीकडे काढत बसता रांगोळी. दीदी भी मुझसे डर जाएंगे, मेरा राइम स्कीम देख के भाग जाएंगे. दीदी भी मुझसे डर जाएंगे, मेरा राइम स्कीम देख के भाग जाएंगे.
Two trailer park girls go round the outside.
झटपट पटापट,
Two trailer park girls go round the outside.
झटपट पटापट, छाप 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 मारून टाका बाप. मिलते.